नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत पंचवीस मार्च दोन हजार चोवीसचं जे पहिलं चंद्रग्रहण आहे त्याविषयी थोडक्यात माहिती. ते भारतात दिसणार आहे की नाही, गर्भवतींनी ते पाळायचं की नाही, ही माहिती आज आपण बघणार आहोत. दोन हजार तेवीसमध्ये सर्व ग्रहणांची माहिती मी तुम्हाला दिली होती आणि त्या व्हिडिओजना तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. अशाच पद्धतीने दोन हजार चोवीसमध्ये लागणाऱ्या ग्रहणांची माहिती देखील मी तुम्हाला देणार आहे. ग्रहणाविषयी ना आपल्यामध्ये पूर्वीपासूनच बऱ्याच गोष्टी आपण ऐकल्या आहेत, पूर्वीपासून बऱ्याच मान्यता आहेत. तर गर्भवतींसाठी बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात, गर्भवतींनी ग्रहण काळात काय केलं पाहिजे, काय करू नये. या व्हिडिओद्वारे मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की गर्भवतींनी ग्रहण काळात किंवा ग्रहण येतंय म्हणून घाबरण्याची काहीही आवश्यकता नाही. सायंटिफिकली गर्भवतीवर किंवा गर्भवतीच्या बाळावर ग्रहणाचा काही वाईट परिणाम होतो असं एकही उदाहरण आढळलेलं नाही. परंतु फक्त आपल्या मोठ्यांचा मान राखण्यासाठी आणि आपल्या मनात असतं ना की असं असं सांगितलेलं आहे, शास्त्रांनी असं असं सांगितलं आहे, तर मग आपण कशाला उगाच काळजी करायची आणि असं झालं तर, कारण आधीच आपण खूप संवेदनशील झालेलो असतो हॉर्मोन्सच्या बदलांमुळे. तर मग अशा वेळी पाळलं तर कुठं काय जातं, म्हणून पाळावं असं बऱ्याच जणींना वाटतं, कारण तो आपला आणि आपल्या बाळाचा विषय असतो, म्हणून आपण पाळायला हरकत नाही, म्हणून हे पाळणं नक्की गरजेचं आहे. कारण याच्यामध्ये तुम्ही मानसिक द्विधेमध्ये फसणार नाही आणि तुम्हालाही मोठ्यांचं ऐकल्याचं समाधान मिळेल आणि ग्रहण पाळल्याचं समाधान मिळेल. देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारची ग्रहणं लागत असतात, म्हणजे आपल्या भारत देशातून कुठली ग्रहणं दिसतात, कुठली दिसत नाही, कुठली पूर्ण स्वरूपात दिसतात, कुठली आंशिक स्वरूपात दिसतात, कुठली उपछाया असतात, खग्रास, खंडग्रास असे ग्रहणांचे प्रकार आहेत. ज्योतिषशास्त्राप्रमाणे ग्रहणाचा विपरीत परिणाम मानवी जीवनावर पडतो असं सांगितलं जातं. ज्यावेळेला चंद्रमा, ज्यावेळेला चंद्र हा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो त्यावेळेला लागतं सूर्यग्रहण, आणि ज्या वेळेला पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते ना त्यावेळेला लागतं चंद्रग्रहण. पंचवीस मार्च धुलिवंदनला जे चंद्रग्रहण लागणार आहे ते भारतामधून दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सुतक काळ आणि ग्रहणाचा काळ हा भारतामध्ये मान्य होणार नाही. म्हणूनच गर्भवतींनी पंचवीस मार्चचं चंद्रग्रहण पाळण्याची आवश्यकता नाही. यावेळेला गर्भवती स्त्रिया आणि इतर सर्व लोक त्यांचं नॉर्मल रुटीन फॉलो करू शकतात. हे ग्रहण दिसणार आहे युरोप, उत्तर पूर्व आशिया, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, दक्षिण अमेरिका, अटलांटिक, आर्टिक आणि अंटार्क्टिका महासागरामध्ये. गर्भवतींना घाबरून जाण्याची बिलकुल आवश्यकता नाहीये. माहिती आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. Thank you.